नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. काय चाललंय सगळ्यांचं? माझं ठीक. छानपैकी आवरलं, आता कामाला लागायचं. पण त्या अगोदर सगळ्यांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज हनुमान जयंती आहे आणि मग कोणाकोणाच्या घरात आज खीर केली, म्हणजे खीर केली जाते आज, किंवा त्याची खीर केली जाते, गव्हाची खीर केली जाते किंवा लापशी केली जाते. त्याला महत्त्व आहे आज, करतातच. म्हणजे आमच्या इथं पण आहे मंदिर हनुमान जयंती, हनुमानांचं. तिथं पण चाललेली आहे जोरात तयारी. पण तिथं म्हणजे <laughs> बायका जास्त जात नाहीत, त्यामुळं काय होतं, मी नाही जाणार म्हणजे. पण ते आवाजही लागले, आवरायला लागले, सगळं छान केले. पण बघू, दर्शन घेऊन येते. म्हणजे शनिवार मी धरतेच, म्हणजे हनुमानाचं धरतेच मी शनिवार. पण असं जयंतीला बघू आता जाऊन येतो छानपैकी. आणि अजून काय चाललेलं आहे? मस्त कसं दिसतंय? हो, छान. इकडून ना सूर्यप्रकाश, लाईट लावली नाहीये, हो बघा लाईट बंद आहे. इथून छान खिडकीतून सूर्यप्रकाश पडलेला आहे. त्याचा हे काय म्हणतात इफेक्ट बघा ना, किती छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. लाईटची गरज नाही किंवा काय. मी काय तसलं काय म्हणतात चांगलं दिसण्यासाठी काय करता तू, ते तसलं लावत नाहीत मी, तसलं करत नाही. म्हणजे ते छान गोरं होण्यासाठी ती लावतात की आपल्या ह्याच्यामध्ये काय आठवे पण ना मला, ते तसलं मी करत नाही. आणि त्याचे छान दिसते, म्हणजे हे सूर्यप्रकाशाने बघा ना किती छान दिसते. चला असंच आता काढला व्हिडिओ, म्हटलं जयंतीच्या शुभेच्छा द्यावं आणि थोड्याशा गप्पा टप्पा मारावं. काय हो, काय काढायचं व्हिडिओमध्ये दररोज तरी. आता मस्त लागायचं स्वयंपाकाला छानपैकी. पण अगोदर मंदिरातून पण यायचं. आमची इथं गणपती मंदिर आहे, दत्त मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे, दुर्गा मातेचं मंदिर आहे आणि हनुमानांचं पण मंदिर आहे. महत्वाचं म्हसोबाचं पण मंदिर आहे तिकडून. <laughs> तिकडच्या बाजूला दोन रस्ते ते होतात, क्रॉस होतात ना तिथं, त्याचं मंदिर आहे, ते म्हसोबाचं मंदिर आहे. एखाद्या वेळेस आमचे सर जाऊन येतात म्हसोबाच्या, म्हणजे नारळ फोडून येतात अमावस्याला. ते मानतो आपण, सगळे देव मानतो. देव इथून तिथून एकच. मी माझ्या असं व्हॉट्सअप स्टेटसला ना प्रत्येक ह्याचं धर्माचे स्टेटस ठेवते. आज हनुमान जयंती आहे, हनुमान जयंतीचं ठेवलं.
रामनवमी होती, रामनवमीचे ठेवले. आंबेडकर जयंती तर आंबेडकर जयंती तर आम्ही तर आंबेडकरवादी आहे, त्यामुळे आंबेडकरचं ठेवते. असं शिवाजी महाराजांचं ठेवते. म्हणजे असं काही नाही, आपण सर्व धर्म समभाव मानायचं. मी मानते, सगळे आपण आहेच ना मानव जाती, अखेर इथून तिथून एक. आपण जाती जाती ते का ते किती करतो, आपलं निर्माण करतो, पण नाही, पण मनुष्य जात एक जात आहे असं नाही मानायचं. मी नाही मानत बाबा. चला छानपैकी चाललेलं आहे ताव मस्त. काय मग छान गप्पा मारते. <laughs> कशी वाटते? मला आवडतं पिवळा कलर, खूप आवडतो. पिवळा, लाल, पांढरा आणि काळा. लाल एवढा नाही आवडत, पिवळा, पांढरा आणि काळा, White, black, yellow, my favourite colour हे आहेत. चला आता जायचं किचनमध्ये, मस्तपैकी कामावरायची. चला मारल्या थोड्याशा गप्पा. <laughs> काहीतरी व्हिडिओ काढा म्हणून काढला आपला. बघा जरा आमचे व्हिडिओ बघत नाही, लाईटच जाणार तुमची उन्हाळ्यासारखे, बघत नाही म्हणून. आणि काही माहिती आहे का, आज मंगळवार इथं लाईट गेलेली, 9 वाजता लाईट गेलेली, आता 3 वाजता आलेली. म्हणजे पूर्ण म्हणजे एकतर उन्हाळा, काय म्हणतात ते ना, गरमीनं उकाड्यानं हैराण होतं आणि लाईट गायब आली. आता आल्यानंतर मग थोडेसे आपले 1-2 रील्स काढले आणि व्हिडिओ बनवायला लागले. <laughs> आता टाकायचा मस्तपैकी. चला करायची आता कामाला सुरुवात. धन्यवाद.